सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि आज मी कोणती डिश बनवणार आहे, तर आज बनवणार आहे मी शिवल्या. शिवल्यांना खूप प्रकारची नावं आहेत. तिसऱ्यासुद्धा म्हणतात शिवल्यांना. तर आम्ही इथे मुंबईमध्ये शिवल्या म्हणतो, गावाला तिसऱ्या म्हणतात. तर तुमच्याकडे काय नावाने म्हणतात ते तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि बाहेर पाऊससुद्धा भरपूर आहे. आज वार आहे शुक्रवार. काही लोक व्हेज खातात, काही लोक नॉनव्हेज खातात. तर आमच्याकडे अर्धे व्हेज खातात, अर्धे नॉनव्हेज खातात. तर मी आज यांच्यासाठी शिवल्या अशा घेतल्या आहेत. बघू शकता, ह्या साफबीफ करून उकडून घेतले आहेत. बघू शकता, अर्धी शिंपली अशी ठेवलेली आहे. काही लोक ठेवतात अर्धी शिंपली, काही लोक संपूर्ण शिंपली काढून टाकतात. पण याच्याने चवसुद्धा वाढते, चवीलासुद्धा भारी आणि कॅल्शियमसुद्धा आपलं वाढतं. त्याच्यामुळे तुम्ही कधी केला तर नक्कीच अशा पद्धतीने करा. अर्धी शिंपली अशीच ठेवा आणि त्याचे जे पाणी असतं ना साफ केल्यानंतरचं, तर त्या पाण्यामध्ये सगळं कॅल्शियम असते, सत्व सगळं पाण्यामध्ये असते. तर प्लीज कधी पाणी फेकून देऊ नका. आणि चला आता आपण रेसिपीला करूया सुरुवात. आणि आज मी बनवणार आहे शिवल्या. शिवल्या बटाटासुद्धा तुम्ही बनवू शकता किंवा शिवल्या बनवताना त्यात शेंगसुद्धा एखादी घालू शकता जर तुमच्याकडे असेल तर. तर आता मी शिवला बटाटा करणार आहे. शिवल्या बटाटा, शिवल्याच म्हणते. तर जास्त आपल्याला बटाटे नाही घालायचे, तर थोडक्यातच व्हिडिओ बनवते मी. तर व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. आणि आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करू नका. सॉरी, सबस्क्राईब करायला विसरू नका. Vinanti life channel. धन्यवाद. इथे बघू शकता तुम्ही, मी तवा तापत ठेवलेला, तर तवा तापलाय. तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, तर आपल्याला त्याला भाजकं वाटप लागणार आहे. तर त्यापूर्वी आपण आधी वाटप छानपैकी भाजून घेऊया. मगाशी दाखवल्याप्रमाणे इथे मी ओलं खोबरं किसून ठेवलेलं, त्याशिवाय लसूण घेतला थोडा एक पाकळी, आणि अख्खा गरम मसाला इकडे घेतला आहे मी. तेजपत्ता आहे, दालचिनी आहे, लवंग आहे, काळी मिरी आणि धणे हे इत्यादी पदार्थ मी घेतलेले आहेत गरम मसाल्याचे. तर हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर चला आता थोडंसं तेल घालून घेऊया आधी.
थोडं तेल घालून घेऊया. लसूण घालूया. लसूण आपण नाही सोलला तरी देखील चालेल, लसूण अख्खा घातला तरी देखील चालेल. तो व्यवस्थित भाजून घेऊया. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास माझं चॅनल जोपर्यंत तुम्ही लाईक करत नाही तोपर्यंत यूट्यूब माझं चॅनल पुढे जायला देणार नाही, मी कितीही मेहनत घेतली तरी देखील. तर मेहरबानी करून व्हिडिओ बघितल्यानंतर आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. विनंती लाईफ चॅनल जर तुम्ही आवडीने माझे व्हिडिओ बघितलात तरच मला सुद्धा तेवढं प्रोत्साहन मिळेल व्हिडिओ बनवण्यामागे. चला, मी प्रयत्न करत असते काहीतरी वेगळं बनवण्याचा, पण तुमच्या सगळ्यांचा सपोर्टसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. तर चला आपण आता गरम मसाला घालून घेऊया. हा बघा, धण्यांमध्ये सुगंध खूप छान येतो. आणि आता हा तेजपत्ता, गरम मसाला थोडा घातला तरी चवीला लय भारी लागतो. त्यामुळे असं काही नाही की अख्खाच्या अख्खा सर्व प्रकारचा गरम मसाला टाकलाच पाहिजे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल थोडाफार तो देखील तुम्ही यात घातला तरी देखील चालेल, कारण की वाटपाला गरम मसाल्याचा सुगंध अख्खा जेव्हा भाजून घालतो ना तेव्हा खरंच खूप छान येतो. हे बघा, आता भाजते पण सुगंध खूप छान येतोय, कारण की धणे आहेत त्याच्यामध्ये आणि तेजपत्ता. तर आपण आता लाईटली भाजून घेऊया आणि गॅस बारीकच ठेवा. थोडासा भाजून घेऊया लाईटली असा. चला आता आपण यात घालून घेऊया उभा चिरलेला कांदा. चला आता आपण हा जो कांदा बारीक उभा चिरलाय तो यात घालून घेऊया आणि व्यवस्थित परतून कांदा लाल होईस्तोवर परतत राहूया.
तर इथे आपला कांदा छानपैकी गोल्डन ब्राऊन म्हणजे लाल झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये खोबरं जे मी किसलं होतं ते खोबरं घालून घेऊया आणि पुन्हा वाटप छानपैकी भाजून घेऊया. चला, आपलं वाटप आता <clears throat> छानपैकी भाजून झालेलं आहे. वाटप आता एका डिशमध्ये काढून घेऊया आणि मिक्सरला वाटून घेऊया. इथे बघू शकता वाटप छानपैकी भाजलं गेलेलं आहे आणि आता मी हे थंड करण्यासाठी पंख्याच्या खाली ठेवलेलं आहे, जेणेकरून हे लवकर थंड होऊ दे म्हणून. तर चला, वाटप थंड होतंय तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊया. तर आता हे इथे मी वाटप घेतलेलं आहे, ते वाटप आता मिक्सरला ग्राइंड करून घेऊया, वाटून घेऊया.
बाहेर बघू शकता, छान मस्तपैकी असा पाऊस पडतोय, छान हिरवळ झालंय. त्यामुळे तोपर्यंत आपण वाटप वाटूया. चला, इथे एका बाजूला मी कढई तापत ठेवली होती, तर आता कढई तापून झालेली आहे. बघू शकता, कढई तापत ठेवलेली, कढई छानपैकी तापली आहे. आपण आता याच्यामध्ये तेल घालून घेऊया. त्यानंतर थोडंसं जिरं घालूया. जास्त जिरं नाही घालायचे, दाखवते मी. हे बघा, थोडंसं असं जिरं घालायचंय आपल्याला. त्यानंतर थोडीशी राई, बघू शकता. जिरं चांगलं तडतडू दे. त्यानंतर आपल्याला घालायचंय अर्धा कांदा मी बारीक चिरला होता मगाशी, तो सुद्धा यात घालून घेऊया. कांद्याचं प्रमाण दाखवते बघा, अर्धा कांदाच घेतलाय, जास्त नाही, कारण की वाटपात ऑलरेडी आपण कांदा घातलेला आहे. आणि छानपैकी असं तिखट मस्तपैकी असं झणझणीत शिवल्या आपल्याला बनवायचे आहेत. चला, आता जिरं चांगलं तडतडलंय. आता हा जो कांदा चिरलेला तो यात घालून घेऊया. कांदा व्यवस्थित परतून घेऊया. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतत राहा आणि शक्यतो तेलाचा वापर कमी करा. आता आपल्याला यात घालायचं आलं लसूण पेस्ट, जी मी घरगुती बनवून ठेवली आहे ती सुद्धा तुम्हाला दाखवते. इथे बघू शकता, मी महिनाभर पुरेल, महिना ते 1.5 महिना जाईल अशी एवढी आलं लसूण पेस्ट घरातल्या घरातच बनवते. असा आपल्याकडे डब्बा असतो. तर बघा, अशी आलं लसूण, हिरव्या मिरच्या असं घालून ही संपूर्ण पेस्ट बनवून ठेवली आहे. यावेळेस मी कोथिंबीर नाही घातली आहे, नाहीतर दरवेळेस मी कोथिंबीर घालते. आणि नेक्स्ट टाइम मी याचा व्हिडिओसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ज्यावेळेस आलं लसूण पेस्टसुद्धा महिन्याभराची बनवणार आहे. तर चला, आपण आता याच्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेऊया, जास्त नाही घालायची आपल्याला. आणि पुन्हा व्यवस्थित डबा बंद करून फ्रीजमध्ये ठेवून देऊया.
नंतर ठेवते. कांदा छानपैकी लाल झालेला आहे. पेस्ट दाखवेपर्यंत. बाहेर पाऊस पण बघू शकता, जोरदार पाऊस पडतोय बाहेर. सगळा आवाज माझा येतोय की नाही तुम्हाला माहिती नाही. चला, आता आपण याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया बारीक चिरलेला. 2 छोटे टोमॅटो होते ते मी चिरून ठेवलेले आधीच. इथे टोमॅटोची प्युरी होईपर्यंत आपण बाहेर जो डब्बा ठेवलाय तो आधी मी आत ठेवते. चला, एक काम झालं. खूपच जोरात बाहेर पाऊस आहे, त्याच्यामुळे ना तुम्हाला माझा आवाज येतोय का मला माहिती नाही. एकतर माझा माईक सुद्धा मध्ये मध्ये काम नाही करत आहे, काय झालंय माहिती नाही. चला, माईक मध्ये मध्ये साथ देतो मला, मध्ये मध्ये माईक सोडून देतो माझी साथ. तर पुन्हा मी माईक आता ऑन केलेला आहे, तुम्हाला दाखवते मी, मध्येच बंद होतो. तर मी याला हातातच धरून बोलते तुमच्याशी. इथे टोमॅटोची प्युरी आपली होईपर्यंत व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे मसाला. चला, आपण आता याच्यामध्ये मसाले घालून घेऊया सर्वप्रथम. तर आता मी याच्यामध्ये काय काय घालणार आहे ते सांगते मी तुम्हाला, दाखवते सुद्धा. बघा, 1 चमचा हळद, हे बघा 1 चमचा हळद. पुन्हा व्यवस्थित बारीक गॅस करून परतून घेऊया. गॅस बारीकच ठेवा, फास्ट करू नका. त्यानंतर आपल्याला घालायचंय मालवणी मसाला, 3 चमचे मालवणी मसाला दाखवते बघा, 3 चमचे मालवणी मसाला, 3. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, हे बघा अर्धा चमचाच घालायचे, जास्त नाही, अर्धा चमचा गरम मसाला. आणि पुन्हा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचंय. तुम्हाला दाखवते मी ग्रेव्ही कशी होते ती, छान अशी झणझणीत बघू शकता.
चला आता याच्यात चवीनुसार आपण आधी मीठ घालून घेऊया. पण मी मीठ याच्यामध्ये थोडं कमीच घालणार आहे, कारण की जेव्हा मी शिवल्या थोड्याशा उकडून घेतलेल्या तेव्हा या शिवल्यांमध्ये थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे मी आता थोडं कमी मीठ घालणार आहे, जेणेकरून खारट व्हायला नको म्हणून. तर चला आता थोडंसं मीठ घालून घेऊया. तर इथे मी मिठाचं प्रमाण दाखवते, मी थोडं कमी मीठ घेतलंय कारण की खारट व्हायला नको म्हणून. तर हे पुन्हा आपण व्यवस्थित असं परतून घेऊया. तुम्हाला दिसते तरी किती छान कलर सुद्धा खूप सुंदर आलाय असा लालसर. आता या शिवल्या ज्या ठेवल्या साफ करून त्या यात घालून घेऊया आणि पुन्हा व्यवस्थित परतून घेऊया. स्टँड खालीच ठेवते मी. व्यवस्थित परतून घ्या, छानपैकी अशी तरी दिसते तुम्हाला. पण आपण याच्यामध्ये थोडं गरम झाल्यानंतर आपल्याला वाटप सुद्धा घालायचं आहे आणि त्यापूर्वी आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये बटाटा. मगाशी बोलली मी तुम्हाला, जर तुमच्याकडे शेवग्याच्या शेंगा नसतील तर तुम्ही बटाटा घातला तरी अतिउत्तम. आपण आता यात बटाटा घालून घेऊया. बघू शकता मी सालं काढलेली नाहीत बटाट्याची, बटाटा व्यवस्थित धुवून घेतलाय आणि सालांसकट जी चव असते ना ती कशात नाहीये, त्यामुळे जर बटाटा घालत असाल तर सालांसकट घाला, सालं काढू नका. एकदा असंच सुद्धा करून बघा, खूप छान लागतं अशी टेस्ट सुद्धा. कारण की मी तुम्हाला सुरुवातीला बोलली की आपण शिवल्या बटाटा बनवणार आहोत. तर इथे माझी रेसिपी खूप छान अशी बनणार आहे, बघू शकता तुम्ही. परतून घेऊया व्यवस्थित. हा, पण याच्यात शेंग असती ना तर खरंच त्याची टेस्ट अजून खूप भारी लागली असती. चला आपण आता याच्यामध्ये उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं वाटप घालून घेऊया. तर चला आपण आता वाटप घालून घेऊया. छानपैकी अशी उकळी आलेली आहे. हे वाटप मी काढून घेतलेलं आहे यात. व्यवस्थित परतून घेऊया.
बटाटे शिजेपर्यंत 15-20 मिनटं आपण याला झाकूनच ठेवूया. गॅस बारीक करून आपण आता याला जरा झाकण मारून 15-20 मिनटं ठेवून देऊया. चला, आपल्या आता शिवल्या झालेल्या आहेत शिवल्या बटाटा. आणि इथे मी अशी बारीक कोथिंबीर चिरून घेतली आहे छानपैकी धुवून वगैरे व्यवस्थित गार्निश करण्यासाठी. आता झाकण काढूया आणि बघू शकता शिवल्या बटाटा आपल्या छानपैकी शिजलेले आहेत. बघू शकता खूप छान खमंग असा सुगंध सुद्धा येत आहे. वरून आपण आता कोथिंबीर घालून घेऊया. तर आजची रेसिपी माझी तुम्हाला सगळ्यांना कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आवडल्यास Vinanti life channel share, subscribe आणि लाईक करायला विसरू नका माझं चॅनल प्लीज. आणि पूर्ण व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सुद्धा बघा आणि लाईक करा आणि आवडल्यास नक्कीच लाईक करा. तर खूप खूप धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल, खूप खूप मनापासून धन्यवाद.